Good morning friends. तर नवीन वर्षानिमित्त सोसायटीमध्ये सर्वांसाठी आहे छान असं लंच आणि लंचमध्ये काय काय आहे ते आपण बघूयात. आहा, नवीन वर्षी स्वयंपाक करण्याचा काही घाट नाही आहे. मस्त आम्ही इथं आंघोळ करून पूजा करून जेवायला आलेलो आहोत आणि आहा, यम्मी यम्मी फूडचा आस्वाद घेणार आहोत. गणपतीच्या वेळेला सुद्धा आमच्या सोसायटीमध्ये 5 दिवस जेवण असतं, डिनर असतं, गणपती बाप्पांची आरती असते, 5 दिवस वेगवेगळे कार्यक्रम असतात आणि या निमित्तानं सगळे सोसायटीतली लोकं जी आहेत ते एकत्र भेटत असतो. आणि न्यू इयरला सुद्धा येस, आजसुद्धा आम्ही आज गप्पा टप्पा करत जेवण करणार आहोत. जेवणाची टाईम म्हणाल तर सकाळी 10:30 ते 1-1:30पर्यंत ठेवलेली आहे. त्यामुळं ज्यांना जसा वेळ मिळेल तशी लोकं येऊन जेवत आहेत. छोले भटुरे, तवा पुलाव आहे आणि त्याचबरोबर रायता आहे, सॅलड आहे. गोडामध्ये म्हणाल तर गाजरचा हलवा, पापड आहेत. आहा, मस्त. आज आहे मला स्वयंपाकाला सुट्टी. येस, हा आनंद काही वेगळाच असतो नाही का? आणि त्यातसुद्धा इतकं छान गरमागरम फूड जर मिळत असेल तर काय सांगू. तर मुलांना आधी जेवण दिलेलं आहे आणि आता आम्ही दोघं घेतोय जेवायला. आणि इथं सगळे आमच्या सोसायटीतली लोकं दिसतील. माझ्या काही मैत्रिणी सकाळी येऊन गेल्या आणि आत्ताच 1-2 मैत्रिणीसुद्धा भेटून गेल्या. त्यांचं जेवण झालं आणि आम्ही आलो. त्या लवकर आल्या होत्या. विंटर ब्रेकमध्ये मुलांना घेऊन एखाद्या ट्रिपला आम्ही जात असतो, पण काही कारणामुळं आम्हाला जाता आलं नाही. म्हटलं की आता उन्हाळ्याच्या सुट्टीत छान अशी एक मस्त ट्रिप काढावी. गेला आठवडाभर मुलं घरीच होती, त्यांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी होत्या, त्यामध्ये ते बिझी होते.
तर चला, नवीन वर्षाची सुरुवात म्हणाल तर फॅमिली टाइम म्हणून सुरुवात करतोय. मुलांना घेऊन चाललेलो आहोत मॉलला. येस, आज तिथंच आम्ही लंच करणार आहोत, थोडं फिरणार आहोत आणि मुलांचीही आता शाळा सुरू होईल नाही का. तर म्हटलं आज छान वेळ आहे आणि नवऱ्यानेही सुट्टी काढली होती. येस, आता आमच्याबरोबर हे 2-3 दिवस तो छान स्पेंड करेल. सो मस्त मजा मस्ती धमाल आम्ही करणार आहे आणि नंतर एकदा रुटीन सुरू झालं की झालं नाही का. सो येस, थोड्याच वेळात आम्ही पोहोचतोय, एक 5 मिनिटात पोहोचू नाही का.
छान इथं असं डेकोरेशन केलेलं आहे. क्रिसमस टाईममध्ये सुद्धा आम्ही कुठं बाहेर गेलो नाही, म्हणजे शॉपिंगलाही गेलो नाही आणि कुठं फिरायलाही गेलो नाही. पण स्टील इथं असं छान डेकोरेशन आहे. इथं उभारून आम्ही छान छान फोटो काढले. रात्री लाईट्स लागल्यानंतर खूपच छान दिसत असेल नाही का. पण आम्ही ना क्रिसमस ब्रेकमध्ये बाहेर आलो नाही, कारण खूप सारे व्हिडिओ पाहिले होते. अशा ठिकाणी खूप जास्त गर्दी असते, खूप क्राऊड असतो आणि आजकाल आम्ही गर्दीच्या ठिकाणी फारसं जाणं जात नाही किंवा टाळत असतो जाणं. त्यामुळं आपल्या घरीच किंवा आजूबाजूचा जो परिसर असेल ना तिथंच आम्ही देवदर्शन असेल तिथंच घेत असतो किंवा घरीच छान असा क्वालिटी टाईम स्पेंड करतो. क्रिसमस झालेला आहे, न्यू इयर झाला आणि वीकडेजमध्ये आज आम्ही आलेलो आहोत, त्यामुळे फारशी गर्दी आज दिसत नाही आहे.
आहा! काय मॉल सजवलाय, लाईट्स वगैरे इतकं छान वाटतायत ना, म्हणजे परदेशात किंवा बाहेरच्या देशात जसे मॉल असतात ना हॉलिडेजमध्ये तसा फील येतोय. आणि अधूनमधून तुम्ही पाहताच मला कमेंट्स येत असतात की अरे तुम्ही अमेरिका सोडून इथं आलेला आहात म्हणून. खरं सांगू का, इथं आल्यापासून सुद्धा ना फारशा काही गोष्टींची कमतरता आम्हाला वाटली नाही. मुलांना ज्या गोष्टी हव्या आहेत त्या सगळ्या गोष्टी इथं मिळतात आणि त्यांना तसंच एक छान लाईफस्टाईल आम्ही करून दिलेला आहे. त्यामुळे फारसा असा फरक पडलेला नाही. आणि जगाच्या पाठीवर आपण कुठेही गेल्यानंतर ना सगळ्याच ठिकाणी सगळ्याच गोष्टी मिळतात असं नाही. प्रत्येक गोष्ट काही ना काही गोष्टी आपल्याला कॉम्प्रोमाइज कराव्याच लागतात. काही गोष्टी तिथं चांगल्या असतात, काही गोष्टी इथं चांगल्या असतात. इथं काही गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात, काही परदेशात कराव्या लागतात, नाही का? आपल्याला कोणत्या गोष्टीत जास्त आनंद मिळतो ही गोष्ट एकदा कळाली की बस, मग जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असा, त्यामध्ये तुम्ही समाधानी असता, आनंदी असता. पूर्वाला इथं घेऊन आले होते की तिला म्हटलं तुला आईस स्केट करायचं असेल तर कर म्हणून, पण तिला म्हणजे सध्या नाही करायचं आहे, मूड नव्हता तिचा. ती म्हटली आपण ना हा सगळा मॉल फिरू आणि पुन्हा कधी तर आईस स्केट करू. हो हो, आज काहीही शॉपिंग करणार नाही आहोत. मुलं म्हणतील ती आज पूर्व दिशा असं आहे. उत्साहात बॉलिंग खेळायला पूर्वा आलेली आहे आणि नंतर तिला कळलं की तिच्या हाताची नखं वाढलेली आहेत, त्यामुळे तिला बॉलच पकडता येत नव्हता. तर तिनं क्रेझीली असा बॉल टाकलेला आहे. <laughs> अरे बापरे, हे आता खूपच अवघड आहे.
I don't wanna go up solo loco. Don't you wanna come with me like Yoko? We can go lose ourselves in Tokyo. No one's gonna know we'll move like loco. Don't you wanna come with me? Don't you wanna come and see? We only live once, don't we? Don't you wanna be free?
Kiara पूर्वाला सांगते की कसं खेळायचं, बॉल कसा पकडायचा.
Please don't waste my time. Don't waste my.
मुलांच्याही तशा फार मोठ्या मोठ्या काही अपेक्षा नसतात. एखाद्या अशा ठिकाणी घेऊन गेलं, त्यांच्या आवडीचं फूड खायला दिलं की झालं. अशा छोट्या छोट्या गोष्टीत त्यांना खूप आनंद मिळत असतो आणि मुलं खुश तर आई वडील खुश, नाही का?
A piece of me, a piece of mine. I don't mind to live forever.
भरपूर फिरून झालं, खेळून झालं आणि आता पोटोबा. प्रत्येकानं आपापल्या आवडीचं फूड ऑर्डर केलेलं आहे आणि इतकी भूक लागली आहे ना, काय सांगू. चला 5 वाजलेत आणि 5:30ला पूर्वाचा क्लास असतो, त्याच्यामुळं आम्ही आता निघत आहोत. येस, 2-3 दिवस नवऱ्यानं सुट्टी काढलेली आहे, त्यामुळं या आठवड्यात ना भरपूर वेगवेगळ्या आम्ही छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटी करूच. मुलांनाही मजा येईल आणि फारसं बाहेर जाणार नाही आहोत, पण घरच्या घरी आम्ही खूप धमाल करत असतो.
Declined to the first date. It was only on my birthday. Never mind.
Oh, it was inside that? Really? This was like proper marbles.
Where's the keychain?
Collectible. This was not like cheap or something.
Papa, how do I apply the keychain?
आपलं?
You install it that I
हे घे चॉकलेट. पूर्वाला दे. कुठलं आहे बघ, पूर्वाचं कुठलं आहे बघ.
फक्त ह्याच्यावर ठेवून ना हे काय आहे?
आणि हे मॅट आणले.
Football.
तर असा होता आजचा हा दिवस आणि हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.